तब्बल चारशे कोटींच्या कथित अपहरण प्रकरणात एक मोठा ट्विस्ट आलाय. अपहरण प्रकरणाची nashik पोलिसांकडून फाईल बंद करण्यात आली आहे. अपहरणाची तक्रार खोटी असल्याचा पोलीस अधीक्षकांनी खुलासा केलाय. या तपासात कोणतेही ठोस पुरावे मिळालेले नाहीत आणि सगळ्या संशयितांना जामीनही मिळालाय. या प्रकरणाचा सविस्तर तांत्रिक विश्लेषण अहवाल पोलीस महासंचालकांकडे सादर करण्यात आलाय. मात्र एसआयटी कडून अपहरण प्रकरणाचा स्वतंत्र तपास सुरूच आहे. आर्थिक व्यवहार, कॉल डिटेल्स आणि डिजिटल पुराव्यांची सखोल चौकशी केली जाते. तक्रारदारावरती आता कारवाई होतेय का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
तपास हा पूर्ण तांत्रिक मुद्द्याच्या आधारावर केलेला आहे. त्याचे अहवाल पोलीस महासंचालक यांच्याकडे पाठवलेले आहेत. लेखी स्वरूपात जे पाठवलेले अहवाल आहेत त्याच्या आधारावर त्यांच्याविरुद्ध दिलेली फिर्याद ही पूर्णतः खोटी मिळालेली आहे. आता कोण काय अलिगेशन करतं किंवा कोण काय करतं ह्या स्टेजला मी योग्य बोलणं योग्य नाही आहे. मी फक्त एवढं सांगू शकतो की ती फिर्याद खोटी आहे, त्यामुळे ते डिस्चार्ज हे झालेलं आहे आरोप. नाही, ते त्याचा ते सगळ्या तपासात पुढच्या तपासाचा भाग आहे, त्याच्यावर काय मी कॉमेंट्स करणं योग्य नाही. नाही नाही चौकशी म्हणजे साक्षीदार म्हणून बोलवण्यात आलेलं आहे, त्याचे स्टेटमेंट झालेले आहेत, त्यांची माहिती त्यांनी जे प्रश्न विचारले त्या संदर्भातले स्टेटमेंट झालेले आहेत. त्याबाबत एजन्सी म्हणजे सीबीआय एजन्सी ही स्वतंत्रपणे त्यांचा तपास करते आहे आणि त्याच्यामध्ये निष्कर्ष जे निघतील त्याप्रमाणे कारवाई होणार.
एफ आय आर ही नोंदवत नव्हते, एफ आय आर नोंदवण्यासाठी टाळमटाळ करत होते. त्यामध्ये पण एफ आय आरमध्ये त्यांनी टायमिंगचा जो घोळ केला, ही घटना जर का बारा ते एकच्या दरम्यान घडली आहे घडलेली आहे तर मग दोन वाजेचा टायमिंग त्यांनी त्यांनी टाकला. आणि मला सांगण्यात असं आलं की टायमिंगचं याच्यामध्ये काही नसतं, ते ते टायमिंग मॅच आहे. तर टायमिंग मॅचमध्ये त्यांनी आता मला असं कळालं की अहवालामध्ये टायमिंग मॅच नसल्यामुळं त्यांनी तो अहवाल दिला की आरोपींचा आणि यांचा टायमिंग मॅच होत नाही आहे आणि त्याच्यामुळं याच्यामध्ये काय तथ्य नाही. तर सुरुवातीपासूनच मला यांच्यावर विश्वास नव्हता आणि या एस आय टीवर, कारण जी एस आय टी जी नेमली नाही नेमली नाही लादली गेलेली होती हे प्रकरण दाबण्या हे दाबण्यासाठी. सुरुवातीपासूनच यांचा तपास हा निष्पक्ष चालू नव्हता आणि जी मला शंका होती शेवटी तेच झालं.